अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ मतदारसंघातील व उत्तर सोलापूर तालुक्याच्या काही गावांसाठी वरदायिनी ठरलेल्या शिरापूर उपसा सिंचन योजनेतून कालवा असतानाही वडाळा नान्नज भागातील काही ठराविक गावांनाच लाभ होत असून मात्र तेथून पुढे असलेल्या गावांवर जाणीवपूर्वक अन्याय होत असल्याची भावना व्यक्त होत आली आहे. आवर्तन मंजुरी असताना देखील तांत्रिक अडचणी पुढे करीत अधिकारी दखल घेण्यास टाळाटाळ करीत असल्याची भावना आहे. नरोटेवाडीसह इतर गावातील लोकांनी लोकार लोकवर्गणीतून कालवा तयार करून जोडला, मात्र ज्या ठिकाणी कालवा तयार केला गेला त्याचा मोबदलाही बाधित शेतकऱ्यांना दिला गेला नाहीये. तसेच कालव्याचा काही भाग हा चढ असलेला असलेल्याच्या कारणावरून पुढे असलेल्या काही गावांना या भागाचा लाभ पाण्याचा लाभ भेटत नसल्याच्या कारणावरून या भागातील सर्वच शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींकडे व स्थानिक राजकीय नेत्यांकडे वारंवार दाद मागून देखील दखल घेतली जात नसल्याची भावना शिवसेनेचे राजू खरे यांच्याकडे अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. उद्योजक राजू खरे यांना या भागातील शेतकऱ्यांनी मांडलेल्या समस्येची गंभीरता लक्षात घेत हाच कालवा एक मीटरने खोली केल्यास नरोटेवाडीसह पुढे असलेल्या सहा ते सात गावांना या पाण्याचा लाभ मिळू शकणार असल्याचे लक्षात घेत संबंधित अधिकाऱ्यांच्या लक्षात ही बाब आणून देण्याचा प्रयत्न केला. मात्र सदर अधिकारी कुणाच्या तरी सांगण्यावरून टाळाटाळ तर करीत नाहीत ना, अशीच शंका व्यक्त होऊ लागली. मात्र राजू खरे यांनी याबाबत आक्रमकपणे पाठपुरावा करण्याचा निर्धार व्यक्त करून येणाऱ्या काही दिवसातच हा रखडलेल्या कालव्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यात येईल अशी ग्वाही उपस्थित शेतकऱ्यांना दिली. त्यामुळे शेतकरी ग्रामस्थ समाधान व्यक्त करू लागलेत. शिवसेनेचे राजू खरे हे लोकप्रतिनिधी नसताना देखील मागील अनेक महिन्यांपासून या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील प्रश्न आक्रमकपणे मांडताना दिसून येत असून प्रसंगी अनेक मूलभूत प्रश्न स्वखर्चाने सोडवत असल्याचे आशादायक चित्र रा- पाहून राजू खरे यांची लोकप्रियता कमालीची वाढली आहे.
नरोटेवाडीला आमचा शेतकरी मेळावा आहे.
नान्नज
नरोटेवाडी.
हा, नरोटेवाडीला,
उत्तर सोलापूर.
बरं, हां.
उत्तर सोलापूर.
हां हां हां.
हा, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येतो हा भाग.
हां हां
हा, आणि या खात्याचे जे अ, अतिरिक्त मुख्य सचिव आहेत दीपकजी कपूर, ते आमचे जीवाभावाचे माझे मित्र.
हां.
आता माहिती मला एवढ हां, आता मी विषय असा सांगतो की आष्टी आपली उपसा
बरं बरं. आपला विषय काय सांगा ना.
शिरापूर.
शिरापूर उपसा सिंचन
शिरापूर उपसा सिंचन योजना आपल्या इथून गेलेली आहे
बरं, हां.
नान्नज म्हणून
नानजमधून, आणि एक दीड किलोमीटरला इथल्या शेतकऱ्यांनी स्वखर्चानी एक कॅनल खोदलेला आहे.
बरं. हां.
त्याला काय आपण मान्यता दिलेली नव्हती शासनानं.
हां.
शेतकऱ्यांनी सो सो वर्गणीतून तो कॅनल खोदला होता.
हां.
आणि अजून एक प- फूट दीड फूट जर आपण दोन फूट गेलो तर तिथं एक तलाव आहे, त्या तलावात पाणी आलं तर त्या गावाला पूर्ण पाणी होऊन खाली बी पाच सहा गावाला त्याचा फायदा होतोय.
बरं. हां. हां हां. हं, हं.
हा, तर मी उद्या सकाळी मला मला परवा मंगळवारी माझी आणि कपूर साहेबांची भेट होईल मंत्रालयामध्ये.
बरं. ठीक.
हां, मला परवा त्यांचा फोन होता. मंगळवारी काही विषयाने संदर्भात माझी त्यांची भेट होतच असते आठ दहा दिवसात एकदा.
बरं.
तर हा माझ्या मतदारसंघातला विषय अस- असल्यामुळं आपल्याला ह्याला मान्यता घ्यावी लागेल ना,
हां.
कारण हे पाणी जर आमच्या खाली आलं नरोटेवाडीला आपल्या, तर तिथून पाच सहा गावाला त्याचा फायदा होणार आहे.
हां.
आज कपूर साहेब अतिरिक्त मुख्य सचिव आहेत, माझे भाऊजी राज्याचे एम डी आहेत, त्या खात्याचे शिंदे साहेब मंत्री आहेत.
हो हो, बरोबर आहे. नाही नाही, ते सगळं बरोबर आहे तुमचं तुमचं तुमची मागणी बरोबर आहे, मला माहिती.
आपण आता वाहनं सगळी मुंबईला घेऊन चाललोय. हे तर किलो दीड किलोमीटरचा बाब आहे साहेब. आपली इच्छाशक्ती असेल तर आपण या गावाला पाणी देऊ शकतो साहेब. सीना माढा प्रकल्प बघितला तुम्ही बबन दादाचा, आपण जमिनीतून पाणी नेलं साहेब, आणि माढा तालुका आज सुजलाम सुफलाम केला.
हो हो, बरोबर.
मग तिथं जर आपण पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर बोगदा जर आपण जमिनीतून काढत असेल तर इथं एक किलोमीटर दीड किलोमीटर आहे. बरं, मुख्यमंत्री घरातले आहेत आपल्या, अतिरिक्त मुख्य सचिव घरातले आहेत, माझे भाऊजी एम डी आहेत. तर मी उद्या माझी ताकद वापरतो तिथं. याचं काय एखादं एस्टिमेट जरा.
हां हां. तुम्ही काय करा साहेब, एक मी तुम्हाला सजेशन देतो की म्हणजे आपलं किंवा जे काही कोणी आपले वरिष्ठ असेल त्यांचं किंवा कोणाचं तरी पत्रावर एन्डॉर्समेंट हे करून खाली पाठवा, म्हणजे त्याप्रमाणे सर्वेक्षण निरीक्षण करून त्याचा अहवाल पाठवून देतो आम्ही.
हां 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 बरं, मग मी प हां मी प आमदारांच्या
हां हां, म्हणजे पत्र लिहून एन्डॉर्समेंट करून खाली पाठवून द्या आमच्याकडं.
बरं
व्हॉट्सअपवर तोपर्यंत पाठवून द्या आमच्या.
ठीक, मी उद्या उद्याच्या उद्या करतो तुम्हाला व्हॉट्सअप.
हो हो, हे करा.
हां, मुख्यमंत्र्यांची एंडोर्समेंट घेऊन नंबर टाकून करतो तुम्हाला.
हो हो, येस येस.
हां, रिमार्क अतिरिक्त मुख्य सचिवांना लावतो आणि परवा बी ते बी तुम्हाला फोन करतील. मी तुमचा नंबर सेव्ह करतो.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
हां, okay sir, thank you sir.
Dagdu Dinanath Umre, राहणार नरोटेवाडी, तालुका उत्तर सोलापूर. खरे साहेब आले ते त्याने हे केले, पूर्ण पाणी केले आणि काही ती कोण लोकांच्या अडीअडचणी ही ऐकून घेतल्या.
ऐकून घे.
ही परिस्थिती पूर्ण कॅनल झाला तयार. फक्त एक चार पाचशे फूट खोदाई एक दोन ते अडीच फूट खाली खोली न्यावं लागते फक्त.
खोदाई राईट
बरं, कुणाच्या काळात झालं ते काम हे?
हे लोकवर्ग
हे लोकवर्गणीतून झालं आहे, पण त्या टायमाला आचारसंहिता असल्यामुळे कोणाचीच काय आम्ही समिती घेतली नाही.
आत्ता अडचण काय?
आता अडचण म्हणजे शेतकऱ्यांनी अडविलं आहे, बाकीचं काय आमचं पैसे झाल्याशिवाय आम्ही होऊ देत नाही म्हणते ते.
पण ह्याच्या पाणी पुढे जात नाही कशामुळे होतं?
ह्याच्या पुढे म्हणजे पुढे चढ आहे ना थोडा थोड हां थोडी
थोडी खोदाई,
किती गाव गावं किती आहेत पुढे?
खोदाई राहिली.
सहा गाव.
सहा गाव आहे ते एकूण.
ह्या शेतकरी लोकवर्गणीतून जो कॅनल खोदाई झालेली आहे तर त्याची पाहणी खरे साहेबांच्या स्वा समवेत ही शिष्टमंडळ शेतकऱ्यांचं घेऊन आपण खोदाईच्या बाबत चर्चा केलेली आहे. तर खरे साहेब म्हणलेत की बाबा मी मंत्र्यांशी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून इंडोर्समेंट घेऊन वर्किंग विभागाला उजनीच्या देतो, भीमा कृष्ण कृष्णा खोरे विभागाला, तर त्याच्यामार्फत हे काम मी करण्यासाठी बांधील आहे असं त्यांनी आपल्याला सगळ्यासमोर वचन दिलेलं आहे.
किती दिवसापासून राहिले काम हे?
हे काम पेंडिंग एक वर्षापासून राहिलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे. राहिलेलं जे उर्वरित पूर्ण काम
कोण आहेत हे आमदार, कोण आहे या भागातले?
ह्या यशवंत माने म्हणून आमदार आहेत मोहोळ मतदारसंघाचे, हो त्यांना भेटलोत आम्ही, ह्याबाबतही बोललोत, पण ते म्हणले बाबा अजून सरकारी नाही, अलिगली आहे, त्यामुळं आम्हाला काय करता येत नाही.
गेलता का तुम्ही त्यांच्याकडे कधी? काय
ज्यावेळेस गव्हर्नमेंटकडे लिगली होईल त्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा करू असं त्यांनी सांगितलं आहे. पण त्यांच्याकडे आम्ही ह्याबाबत दोन तीन वेळा गेलतो, भेटलो होतो त्यांना.
किती वेळा गेलतो?
तर आता खरे साहेब म्हणतात मी काय तुमचं लगेच काम मार्गी लावतो.
गेले जवळजवळ चार महिन्यापासून आपण ह्यासाठी प्रयत्न करतो की नरोटेवाडी नान्नज आणि नरोटेवाडीच्या माध्यमातून जो एक प्रवाह कॅनल झालेला होता तर तो अर्धवट राहिलेला होता, तर तो पूर्ण करण्यासाठी आम्ही खरे साहेबांच्याकडे एक दोन चार वेळा मिटिंग घेतल्या. खरे साहेबांना आम्हाला तिथंच आश्वासन दिलं की बाबा हे काम आम्ही पूर्ण करून देणार. मग आज रोजी ह्या ठिकाणी शेतकरी मेळावा लावला आणि शेतकरी मेळावा लावल्यानंतर खरे साहेब वगैरे या ठिकाणी सगळे आले. शेतकरी बांधव जवळपासचे सहा सात गावाचे आलेले लोक आहेत तिथं. त्या लोकांच्या समोर साहेबांनी माननीय भुमरे साहेब तर कोंडेकर साहेब वगैरे यांच्याशी संवाद साधून दीपक कपूर या ठिकाणचे आपले हे आहेत सेक्रेटरी वगैरे या डिपार्टमेंटचे, तर त्यांनी सहकार्य करायचं आश्वासन राजाभाऊ खरे साहेबांनी दिलेलं आहे. आणि राजाभाऊ खरे साहेबांनी एक प्रॉमिस केलेलं आहे, हे काम कुणीही करू द्या अगोदरचं किंवा काय असेल, पण आज आपण हे काम पूर्णत्वास घेऊन जाऊ आणि कमीत कमी दहा ते बारा गावाचा प्रश्न हा त्या या ठिकाणी सुटणार आहे. हागलूर असेल, ओळे असेल, एकरूग असेल, तरडगाव असेल.
आत्ता पाणी कुठपर्यंत येतंय?
आत्ता पाणी नरोटेवाडीच्या जवळ आलेलं आहे. साधारणपणे
याच्या पाठीमागे गा पाणी कुठपर्यंत थांबलं होतं किंवा राहतंय? कुठले कुठले गाव ओलिताखाली आलेत?
एक जास्त नान्नज, कारंबा, वडाळा, गावडी तारपळ हे हे गाव आता ओल
नान्नज वडाळा वडाळा
स्थानिक स्थानिक पुढाऱ्यांनी कुठे ह्याचा काय हातभाई केला नाही का कुठे?
ओलिताखाली
नाही नाही लावलेलं
इकड खालच्या बाजूला नाही आहे. नरोटेवाडीपासूनचा जो खालचा भाग आहे तर या ठिकाणी कुठं काम हे झालेलं नाही आहे,
पेंडिंग
एकंदरीत कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणा किंवा जिल्हा परिषद सदस्य म्हणा, कुठेतरी तुमच्या कामाला आडकाठी आणण्याचा प्रयत्न होतोय किंवा ते दुर्लक्ष जाणून बुजून केल्याचं वाटतंय तुम्हाला?
अशी शक्यता वाटते ना.
होत नाही म्हणजे वाटतंय
हां, अशी साहजिकच आहे नाही. आणि हा आजचा प्रश्न नाही साहेब, हा जवळजवळ आता तीस ते पस्तीस वर्षापासून हा प्रलंबित हे झालेला होता आहे मुळात शिरापूर योजना. पण कसं तरी का होत नाही, पण लो लोकांनी लोकवर्गणी करून हे काम करण्यासाठी प्रयत्न केला, पण काही ठिकाणी त्यांना अडचणी आल्या. मग आज आता आपल्याला भावी आमदार या उत्तर सोलापूर आणि मोहोळ मतदारसंघामधनं राजाभाऊ खरेने खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि अनेक ठिकाणी त्यांची आम्ही धडाडी बघतोय, करतोय वगैरे. तर आम्हाला असं खात्री आहे आज की राजाभाऊंच्या माध्यमातून हे काम नक्कीच पूर्णत्वास जाईल.
पूर्णत्वास जाईल.